लाल महाल ही एक प्रसिद्ध ऐतिहासिक वास्तू असून ती पुण्याच्या मध्यभागी जिजामाता उद्यानात आहे. जिजाबाईंसोबत शिवरायांचे बालपण लाल महालामध्ये व्यतीत झालेले असल्यामुळे या ठिकाणाला विशेष महत्त्व आहे. छत्रपती शिवाजी महाराजांनी शाहिस्तेखानाची बोटे कापल्याचा प्रसंग याच लाल महालात घडून आला होता. तो प्रसंग मी तुम्हाला डिटेलमध्ये सांगते. शिवाजी महाराजांच्या पराक्रमाला पाहून औरंगजेब हैराण झाला होता. त्यासाठी त्याने आपला मामा शाहिस्तेखान याला महाराजांवर चालून जाण्यास सांगितले. शाहिस्तेखान दिल्लीवरून एक लाखाची फौज घेऊन महाराष्ट्रात येऊ लागला. त्यावेळेस महाराज पन्हाळ्याच्या वेढ्यात अडकले होते. खान काही महिन्यातच पुण्यात येऊन दाखल झाला आणि त्याने राहण्यासाठी ठिकाण निवडले ते म्हणजे पुण्यातील लाल महाल. तोपर्यंत शिवाजी महाराज पन्हाळ्याच्या वेढ्यातून सुखरूप सुटून राजगडावर पोहोचले आणि त्यांना बातमी कळाली की शाहिस्तेखानाने पुण्यात उच्छाद मांडला आहे. लगातार तीन वर्ष शाहिस्तेखानाने तेथील जनतेवर खूप अत्याचार केले. त्याने ओळखले होते की छत्रपती शिवाजी महाराजांचे प्राण हे त्यांच्या प्रजेत आहे आणि प्रजेला त्रास दिल्याशिवाय ते आपल्याला सापडायचे नाहीत. महाराजांनी शाहिस्तेखानाला धडा शिकवण्यासाठी एक युद्धनीती आखली आणि ते अवघ्या निवडक चारशे विश्वासू मावळ्यांना घेऊन लाल महालात अतिशय हुशारीने शिरले आणि शाहिस्तेखानाची धांदल उडाली. या लढाईत छत्रपती शिवाजी महाराजांनी शाहिस्तेखानाची तीन बोटे कापली. तसेच या लढाईत शाहिस्तेखानाचा मुलगा मारला गेला. याचा शाहिस्तेखानाला जबर हादरा बसला आणि तो अवघ्या तीन दिवसात पुणे सोडून दिल्लीकडे रवाना झाला. अशा प्रकारे महाराजांनी पुणे व लाल महाल मुक्त केला. आज या घटनेला तीनशे पन्नास वर्ष होत आहेत. इतिहासातील अतिशय दुर्मिळ असा हा पराक्रम छत्रपती शिवाजी महाराजांनी या लाल महालात केला. याची साक्ष होऊन ही वास्तू आजही अभिमानाने उभी आहे. या लढाईचे वर्णन जागतिक इतिहासात अग्रक्रमाने येते, कारण एक लाख सैन्य असताना अवघ्या चारशे मावळ्यांना घेऊन विजय संपादन करणे अजून तरी कोणालाही शक्य झालेले नाही. या प्रकाराने औरंगजेबाला आश्चर्यचकित धक्का बसला.